ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. बिहारमध्ये बदल हवा असणाऱ्या सर्व लोकांचे जनसुराज्यमध्ये स्वागत. प्रशांत किशोर आता नीतीश कुमार यांचा देखील पिवळ्या बसमधून प्रचार. जनसुराज्य पार्टीने आज पटना येथील बेली रोडवरील शेखपुरा हाऊसमध्ये एक मोठा मिलन समारंभ आयोजित केला. या कार्यक्रमात पार्टीचे सूत्रधार प्रशांत किशोर यांच्या उपस्थितीत भाजपाचे महामंत्री राहिलेले सुधीर शर्मा, प्रदेश महिला प्रकोष्ठ उपाध्यक्ष असलेल्या विनीता मिश्रा, समस्तीपूर येथील युवा उद्यमी चेतना झांब यांच्यासह अनेक राजकीय पक्षांच्या मोठ्या नेत्यांनी आणि शेकडो कार्यकर्त्यांनी जनसुराज्य पार्टीमध्ये सदस्यता घेतली. पार्टीच्या राष्ट्रीय अध्यक्ष उदय सिंह यांनी सर्वांच्या पिवळ्या गमछाने स्वागत केलं.
यावेळी पत्रकारांना संबोधित करताना प्रशांत किशोर यांनी सांगितलं की आम्ही कोणत्याही पक्षाच्या विरोधात नाही. जनसुराज्यमध्ये येणारे सर्व लोक चांगली व्यवस्था निर्माण करू इच्छितात. आम्ही केवळ बिहारचे भले पाहत आहोत. आम्हाला कर्नाटक आणि गुजरातप्रमाणे बिहारमध्येही विकास हवा आहे. आम्ही उच्च शक्तीच्या प्रेरणेने काम करत आहोत. भाजपमध्ये ज्या प्रकारे चाल, चरित्र आणि चेहरा याचा उल्लेख होता तसा चेहरा आता जनसुराज्यमध्ये दिसत आहे. अभिमन्यूसारखा बलिदान देणाऱ्यांची चर्चा केली जाते, त्याला घेरून मारणाऱ्यांची चर्चा नाही. प्रशांत किशोर यांनी मोठा दावा करत सांगितलं की आगामी नोव्हेंबरनंतर जेडीयूच्या सर्व नेत्यांचा आणि कार्यकर्त्यांचा अखेरचा मार्ग जनसुराज्यमध्ये असणार आहे. कारण आता नीतीश कुमार देखील पिवळ्या रंगाच्या बसने प्रचार करण्यासाठी निघाले आहेत. सर्व ठिकाणी जे पोस्टर लावले जात आहेत ते देखील पिवळ्या रंगाचेच आहेत. हे पाहून लोक समजून घेत आहेत की त्यांचा पुढचा मार्ग जनसुराज्यमध्येच आहे. यावेळी जनसुराज्यचे राष्ट्रीय अध्यक्ष उदय सिंह, पार्टीचे प्रदेश अध्यक्ष मनोज भारती, जनसुराज्यचे सदस्य सुधीर शर्मा यांनी मनोगत व्यक्त केलं. भाजपाच्या महिला प्रदेश उपाध्यक्ष राहिलेल्या विनीता मिश्रा यांनी जनसुराज्यमध्ये सामील होण्यासाठी प्रशांत किशोर आणि उदय सिंह यांचे आभार मानले. जनसुराज्य पार्टीमध्ये आज सामील होणाऱ्यांमध्ये इतर लोकांमध्ये भाजपाचे युवा मोर्चा प्रदेश मीडिया प्रभारी पल्लव कुमार सिंह, गोपालगंजचे प्रसिद्ध फिजिशियन डॉक्टर शशी शेखर शर्मा, सीतामढीचे दिल्ली युनिव्हर्सिटीचे निवृत्त प्राध्यापक डॉक्टर सोमेंद्र कुमार सिंह, पटना महावीर मंदिरचे मुख्य पुजारी उमाशंकर दास शास्त्री, सारणचे शैक्षणिक क्षेत्रातील सक्रिय कार्यकर्ता अमितेश कुमार, कटिहाराचे सामाजिक कार्यकर्ता विश्वजित भारती, उद्यमी रिंकू गिरी, पटना उच्च न्यायालयाचे वकील राजेश कुमार मिश्रा, पश्चिम चंपारणचे काँग्रेस जिल्हाध्यक्ष अजय गिरी यांचा समावेश आहे. यांच्यासह विविध राजकीय पक्षाचे शेकडो कार्यकर्ते जनसुराज्यमध्ये सामील झाले. यावेळी प्रशांत किशोर, उदय सिंह आणि मनोज भारती यांच्यासह पार्टीचे महासचिव सरवर अली आणि पार्टीत सामील झालेले प्रमुख नेते उपस्थित होते.